मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, भव्य दिव्य असं मैदान होतं आहे 22 फेब्रुवारी 2026 रोजी महाशिवरात्री व शिवजयंतीनिमित्त सुशीलदादा मोजर आयोजित छत्रपती उदयनराजे केसरी पर्व दुसरे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे. आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे रोख रक्कम 1,51,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 1 लाख रुपये, तृतीय क्रमांकासाठी 71,000 रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी 51,000 रुपये. आणि हे मैदान होतं मित्रांनो NH 4 highway Khind Limb या ठिकाणी. हे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे दिनांक 22 फेब्रुवारी 2026 रोजी छत्रपती उदयनराजे केसरी. आणि हे पर्व दुसरं आहे मित्रांनो या मैदानाचं. आणि भव्य दिव्य या मैदानामध्ये आपल्याला कोणकोणते टॉपचे पैरे पळताना दिसतील आणि कोण कोणासोबत पळताना एक संभाव्य पैरे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं ओपनचं मैदान संपन्न झालं. कुंभेश्वर केसरी कुंभेश्वर यात्रेनिमित्त नागाचे कुमठे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि त्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा महान भारत केसरी व हिंद केसरी हरण्या आणि त्यासोबत मित्रांनो चटणी भाकरीचा पैलवान घरणीकरांचा राजा हा पुसेगाव हिंद केसरीचा जोड आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसला. आणि मित्रांनो, आज या कुंभेश्वर केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले हरण्या आणि राजा. आणि हाच जोड मित्रांनो आपल्याला 22 तारखेला लिंबखिंड या ठिकाणी ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ सुजगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासुर देखील मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे या मैदानामध्ये. मित्रांनो, बकासूर आपल्याला कारुंड एक्सप्रेस चिक्यासोबत मित्रांनो बकासूर आपल्याला पळताना दिसेल. मित्रांनो, आपण बघितलं असेल जेव्हा जेव्हा बकासूर आणि चिक्या पळालेत मित्रांनो एक टॉपचं स्पीड लागलेलं आहे गाडीला. आणि आत्तापर्यंत बकासूर आणि चिक्याने मित्रांनो 7 वेळा प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेत. आणि मित्रांनो, हाच जोड आपल्याला या भव्य दिव्य अशा छत्रपती उदयनराजे केसरी या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख निर्माण झाली असा स्वर्गीय पंढरीशेठ फडके दादा सरकार विहीघर पनवेल यांचा चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह सर्जा दादा आपल्याला मित्रांनो सर्जा दादा आणि करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस फॉर्च्यूनचा मानकरी लखन हा मित्रांनो जोड आपल्याला पळताना दिसू शकतो या भव्यदिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये. सर्जा दादा आणि करोडी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस फॉर्च्युनरचा मानकरी लखन हा जोड आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला शाहिदभाई मुलांनी नातेपुते यांचा सचिन देखील आपल्याला या मैदानामध्ये कमबॅक करताना दिसू शकतो. मित्रांनो, पुन्हा एकदा पुसेगाव हिंद केसरी 2025चा जो आदत जोड हिंद केसरी झालेला असा शाहिदभाई मुलांनी नातेपुते यांचा डबल हिंद केसरी सचिन आणि त्यासोबत पाहिलेला डबल हिंद केसरी लक्षा हा जोड आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, वेगाचा शेवट स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, पैलवान अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा. सर्जा मित्रांनो आपल्याला वाटेगावकरांच्या बादलसोबत पळताना दिसू शकतोय. मित्रांनो, जेव्हा जेव्हा हा जोड एका जोट्यामध्ये पाहिला तेव्हा तेव्हा मित्रांनो आपल्याला गुलाला 100%च भेटलेला म्हणजे भेटलेलाच आहे. आणि मित्रांनो, त्यानंतर ओरिजिनल हिंद केसरी अमित शेठ भाडे वाघोली पुणे यांचा ओरिजिनल हिंद केसरी चिमण्या. चिमण्या मित्रांनो आपल्याला मानगर पारगावकरांच्या वादळसोबत या भव्यदिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, एकनाथदादा कंदूर यांचा कंदूरचा राजा मित्रांनो आपल्याला अवतार पवार यांचा हिंद केसरी अर्जुन हा जोड मित्रांनो आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसू शकतो. हिंद केसरी अर्जुन आणि राजा. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या, बावऱ्या आणि पाखऱ्या हा जोड आपल्याला भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह मथुर 1001 आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. कारण बरेच दिवस झाले मित्रांनो, मथुर आपल्याला कोणत्याच तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पळताना दिसला नाही. मथुरचा आपल्याला कमबॅक दिसेल या मैदानामध्ये.